Hello guys, welcome back to my vlog channel. So आता आम्ही बनवत आहे सँडविच. सई ढोबळी कापत आहे आता. या प्रकाराने मी आता मी मेयोनीज आणि सॉस लावत आहे ब्रेडला. हसू नको सई. हॅलो हॅलो, आता मी
कांदा चिरून झालं जर एक दिलंय बनवून.
ब्रेडवरती सॉस आणि मेयोनीज लावतीये.
हे इतकं फालतू.
हॅलो गायज, आता मी सॉस लावायला घेते, सॉस आणि मेयोनीज. सई व्हेजिटेबल्सची कटिंग करते. हॅलो, ये ना सई. हॅलो, <laughs> मी बसून घेते. सो गाईज, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कधी असं सँडविच बनवलं का विथ तुमच्या सिस्टर्स?
मी इथे व्हेजिटेबल्स कट करते ते, तिथे आर्या सॉस आणि ब्रेड हे करते ते. हे बघा.
हॅलो.
आणि इथे मी व्हेजिटेबल्स आणि कट करते ते.
थांब थांब थांब.
आता माझे व्हेजिटेबल्स होत चाललेले कटिंग.
ह्या प्रकाराने माझं तर अजून एक ब्रेडचं पॅकेट बाकी आहे सॉस लावायचं आणि मेयोनीज. मला कमेंट करून सांगा, तुम्हाला पण सँडविच बनवता येतं का?
आवडतं का तुम्हाला ते पण सांगा कमेंट करून.
सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, बेल आयकॉन दाबा. आता मी ते लावून लावून कंटाळले आहे, म्हणून मी आता हे चिरायला आले टोमॅटो आणि सई गेली सॉस लावायला. तुम्ही बघू शकता.
आ?
मी टोमॅटो कट करते. मी कधी असे टोमॅटो कापले नाही आहे, सो तुम्ही
मी खूप वेळा नाही कापला ते.
मला एवढं सवय नाही आहे कापायची. माझं बोट कापून मला खूप भीती वाटते.
तूच तर लय मगाशी म्हणत होती म्हणून मी तुला दिलं कापायला.
मला नाही येत बेसिकली, मी असं बोलत असते. आणि तुम्ही ह्या व्हिडिओला 10Kच्या लाईक केले ना त्याच्याहून वरती, तर आम्ही हे चॅलेंज करू की लिव्हिंग इन या प्रकाराने पहिलं सँडविच समृद्धीला आम्ही देत आहोत. हॅलो गाय, आता मी ह्याच्यामध्ये चीज किसत आहे. साईड हो ना. सईने सगळ्या व्हेजिटेबल्सला मिक्स केले, मेयोनीज वगैरे.
त्याच्यात कांदा, टमॅटो आणि ढोबळी आणि चीज, बास.
आणि सगळं टाकलं आहे. ओके गायस, तुम्हाला चीज आवडतं का नाही हे पण सांगा. मला खूप आवडतं. आता मी गॅस तापवत आहे.
काय करत आहे?
एक मिनिट, पहिलं आपण तवा घेऊया. तवा कुठे आहे?
ह्याच्यात असेल.
ओके. सो आता मी ब्रेड फ्राय करत आहे. से दे ना, काय फ्राय करायचं?
थांब ना, मला चीज टाकू दे.
सई ह्या प्रकाराने सगळ्यावरती चीज टाकते आहे, तुम्ही बघू शकता. हे तर.